काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांची Nashik लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू असताना आपल्या प्रभागात भरघोस अशा निधीचे विविध विकास कामांचे उद्घाटन तसेच लोकार्पण दिनकर पाटील यांच्या हस्ते शुक्रवारी करण्यात आले. Nashik लोकसभा मतदारसंघातून दिनकर पाटील हे भाजपाच्या वतीने निवडणूक लढण्याची तयारी गेल्या अनेक दिवसांपासून करत आहेत. या तयारीत व्यस्त असताना देखील आपल्या प्रभाग क्रमांक 9 कडे त्यांचे बारकाईने लक्ष आहे. प्रभागात लागणाऱ्या मूलभूत गरजांसाठी प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणावर निधी मंजूर करून घेत आपल्या प्रभागाची कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी देखील ते पार पाडत आहे. शिवाजीनगर, ध्रुवनगर, संभाजीनगर, धर्माजी कॉलनी, श्रमिक नगर, गंगासागर आदी भागात जीर्ण झालेल्या स्ट्रीट लाईटचे पोल बदलले जात असून सुमारे 170 पोल या भागात बसवण्यात येणार आहे. या कामाचा उद्घाटन शुक्रवारी दिनकर पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर संत तुकाराम गार्डन येथे संत चक्रधर स्वामी मंदिरात सुशोभीकरण आणि वॉल कंपाऊंडसाठी पर्यटन विभाग आणि ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या माध्यमातून 1 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला असून या कामाचे भूमिपूजन दिनकर पाटील यांच्या हस्ते देखील करण्यात आले. यावेळी दोन्ही ठिकाणी कार्यक्रमाप्रसंगी माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांना शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी दिनकर पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
कंपाऊंड या ठिकाणी मंजूर झालं आणि आमचं प्रकाश नन्नावरेंनी ते मंजूर करून आणलं. प्रकाश नन्नावरेंनी सुद्धा छान काम केलं आणि आमचे वालेराज बाबा, रवी बाबा, बाबूराव बाबा हे सगळे मानभव पंथाचे साधू संत महंत तपस्वी आणि या ठिकाणी सगळे माझ्या बंधू भगिनींनो, या ठिकाणी खूप मोठा आज आनंदाचा दिवस आहे की या ठिकाणी एवढं मोठं कंपाऊंड आणि सभामंडप या ठिकाणी सगळ्यांना आपल्याला या ठिकाणी कार्यक्रमांसाठी आणि एक सांप्रदायिक मानव पंथाचं पुढे जाण्यासाठी खूप मोठं योगदान आणि काम या ठिकाणी होणार आहे. खरं तर आपल्या प्रभागात आज 100पेक्षा जास्त मंदिरं झाली आहे आणि प्रत्येक ओपन पीसमध्ये मंदिर आहे. एवढ्याच भागात आता 5-6 मंदिर आहे. तर आज आपल्याला सगळं अध्यात्माचं काम, शांतता राहावी, सगळे एकत्रित राहावे, सर्व जाती धर्माची माणसं एकत्रित राहावी या दृष्टिकोनातून या ठिकाणी हे काम होतंय. आणि आज मानव पंथाचं अजून एक श्रीकृष्ण मंदिर आहे डोंगराजवळ, तिथे सुद्धा शेटे आपल्याला 1.5 कोटी रुपये मंजूर झाले. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला नारळ फोडायचे, ते आपण आता उद्या परवा ते सुद्धा नारळ तुम्ही सर्व धर्मियांचे मंदिरं केले.
प्रभाग क्रमांक 9 मध्ये छत्रपती शिवाजीनगर असेल, धर्माजी कॉलनी, राजे छत्रपती संभाजीनगर, श्रमिक नगर, गंगासागर नगर या भागामध्ये स्ट्रीट लाईट टाकण्याचं काम आज विद्युत विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी 190 पोल टाकण्यात येणार आहे. आज या कामाचा शुभारंभ Nashik महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांच्या हस्ते झाला असं मी जाहीर करतो.
खऱ्या अर्थाने आपल्याला माहिती आहे की गेल्या 2 वर्षापासून प्रशासकीय राजवट आहे Nashik महानगरपालिकेवरती, परंतु कामाला फार ठिकाणी अडचण येत असतात. पण दिनकर अण्णा पाटील यांच्या पाठपुरावामुळं त्या ठिकाणी आपल्या प्रभागामध्ये आता मागे नुकतेच एक महिन्यापूर्वी 3 कोटीचे ड्रेनेज लाईन असतील, 3 कोटीची नवीन पाण्याचे पिण्याचे लाईन असेल, विविध काम त्या ठिकाणी पाठपुरावामुळे त्या ठिकाणी होत असतात. आणि आज देखील 190 पोल टाकण्याचं काम आज या ठिकाणी विलास गायकवाड साहेब असतील, विद्युत विभागाचे उपअभियंता, आपल्या प्रभागाचे माजी नगरसेवक रवींद्र धिवरे तसंच सर्व बंधू भगिनी यांच्या उपस्थित या ठिकाणी कामाला सुरुवात झालेली आहे. खऱ्या अर्थाने या Nashik महानगरपालिका प्रभाग क्रमांक 9मध्ये विविध विकास कामं या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून होत आहे, परंतु हा कामगार वस्ती असल्यामुळे या ठिकाणी ग्रामीण टच असल्यामुळे या ठिकाणी निधी हा अभावीमुळे अनेक ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी अडचण येतात. परंतु त्या ठिकाणी दिनकर अण्णा पाटील असतील, रवींद्र धिवरे असतील, या ठिकाणी काम करत असताना आम्हाला त्या ठिकाणी सोपं जातं आणि आम्ही त्या ठिकाणी भरघोस असा निधी या ठिकाणी उपलब्ध करून नागरिकांची जे काही सोयीसुविधा असतील, मूलभूत सुविधा असतील, त्या ठिकाणी आम्ही त्यांना त्या ठिकाणी त्या सोयी देण्याचं काम आम्ही करत असतो. मी पुन्हा दिनकर अण्णा पाटील, रवींद्र धिवरे यांचं आपल्या सर्व नागरिकांच्या वतीने मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
युवक ऊर्जा फाउंडेशनचे अमोल पाटील यांच्या विशेष प्रयत्नाने स्ट्रीट लाईट पोलचे काम मंजूर करण्यात आले आहे. या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी राहुलदादा नन्नावरे, कोल्हे साहेब, मनपा Nashik उपस्थित साधू संत महंत वाल्हेराज बाबा पातुरकर, सायराज बाबा शास्त्री लोणारकर, बामेराज बाबा, बाळकृष्ण दादा लोणारकर, परिसरातील महानुभाव पंथीय साधक बापूसाहेब गुंजाळ, नाना निकम, किसन बिनकर, अहिरे लोखंडे, नवनाथ कासीद, प्रकाश साहू, ज्ञानेश्वर पाटील, अहिरे बाबा आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.